अकोला महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. ड्रॉप डाऊन मेनूमधून ONLINE SERVICE RTS हा पर्याय निवडा. Citizen Login वर क्लिक करा. मालमत्ता या विभागातून New Taxation हा पर्याय निवडा. नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून लॉगिन करा. मालमत्ता पर्याय निवडून नव्याने कर आकारणी यावर क्लिक करा. तुमची स्वतःची आधारभूत माहिती भरा. सेव आणि पुढे यावर क्लिक करा. तुमच्या संपत्तीचा पत्ता आणि तपशील तुमच्या खरेदी खतामधून भरा. माहिती भरून झाल्यावर टीका वर क्लिक करा आणि सेव आणि पुढे वर क्लिक करा. मालक जोडा पर्यायावर क्लिक करून तुमची माहिती भरा. मालक जोडा या पर्यायावर क्लिक करून सेव्ह आणि पुढे या प्रक्रियेसाठी एकापेक्षा अधिक मालक असल्यास हीच प्रक्रिया पुन्हा करा. सेव्ह आणि पुढे यावर क्लिक करा. तुमच्या नव्याने कर आकारणीच्या फॉर्मचा पहिला चरण पूर्ण झाला आहे. Send to Approval वर क्लिक करा आणि दुसऱ्या चरणात प्रवेश करा. तुमचा फॉर्म यशस्वीरित्या सबमिट झाला आहे. कागदपत्र जोडण्यासाठी Document Upload यावर क्लिक करा. मालक कागदपत्रे जोडण्यासाठी पहा बटनावर क्लिक करा आणि फोटो व ओळखपत्र it proof अपलोड करा. त्याचप्रमाणे स्क्रीनवर दिलेली संपत्तीची कागदपत्रे अपलोड करा. पुढील टप्प्यात जाण्यासाठी Send to Next Level बटनावर क्लिक करा. आपला नवीन कर आकारणीचा फॉर्म यशस्वीरित्या सबमिट झाला आहे.